बावधन म्हणलं की टॉपचा विषय आणि टॉपचा विषय म्हणला की सावकार, नावातच दम आहे. सावकार म्हणजे सावकारागतच आहे. हार घालायची प्रोसेस चालू होती बैलाला मिरवणुकीसाठी, पण सावकार काय हार घालू देत नव्हता. मग मालकाने ठरवलं तर चार दावे लावायचे त्याला. चार दावे लावण्याचा प्रयत्न केला, पण बैल कसा घोड्यासारखा उड्या मारायला लागला. बघा तुम्ही, हातच लावू दे ना अंगाला, नुसता धावण्याला लागला मालकांच्या बी अंगावर. पण ते जे मालक होते, मेन मालक, त्यांनी धरल्यामुळे थोडासा तो नरम पडला. मग हार घालण्याची प्रोसेस चालू केली तरी तो काय ऐकेना, धावूनच झाला ना. आणि बैल एवढा गरम झाला होता ना, नुसता थरकाप होत होता बैलाचा. अख्ख्या गोट्यामध्ये नुसता फार फुर नागाच्या सापासारखा आवाज येत होता त्याचा. तर चार दावी वगैरे लावली आणि बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण गडी काय ऐकायला तयार नाही. शेवटी मालक बोलले त्याला हार वगैरे नका घालू, गोठ्यातच राहू द्या. पण आता जे त्यांचे बाजूचे सहकारी होते आजूबाजूचे, म्हणजे त्यांच्याच घरातले फॅमिली मेंबर, ते बोलले की थोडंसं त्याला बाहेर काढू आणि परत आतमध्ये गोट्यात बांधूया. तर त्यांच्या आग्रहाखातर मालक तयार पण झाले आणि चार दावी लावली. आता बाहेर काढतानाचा त्याचा थरार बघाच तुम्ही फक्त. एखाद्या हे असतील नामांकित वस्तू, त्याला म्हणायचं वस्तू. आणि टॉपचा विषय म्हणलं की ही अशी वस्तू पाहिजेतच. कसा बसा करत त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. चार दावे लावले. चार दाव्याला जवळजवळ एक 16-17 लोक होते त्याला धरायला, पाठीमागं पुढं. गडे काय ऐकना. मग कसे बसे खूप प्रयत्न केले, काढला बाहेर. भरपूर जण होते सहकार्य करायला, पण बैल काय बाबा ऐकत नव्हता. बगाडाच्या दुप्पट त्याला एकदम असे गरम रक्ताचा बैल आहे हा, त्याला आवरणं खूप अवघड झालं होतं. बाहेर काढला तरी त्याचा तोच धिंगाणा चालू होता. तर ते मालक म्हणत होते त्याला गावात न्यायला नको, पण आता आग्रहा खातर तर थोडंफार तरी त्याला घराच्या बाहेर, गोठ्याच्या बाहेर आणला होता.